भारतीय कृषी क्षेत्रात अमुलाग्र परिवर्तन करण्यासाठी ऑल इंडिया अँग्रो इनपुट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनने पुढाकार घेतला असून याचाच एक भाग म्हणून पुण्यात अखिल भारतीय ऑल इंडिया मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन बी टू बी परिषद आयोजित केली आहे. एमआयएम तर्फे आयोजित ही दुसरी परिषद असून कृषी इनपुट क्षेत्राला समर्पित एका विशेष प्रदर्शनासह या परिषदेचे पुण्यातील कोरेगाव पार्क येथील द वेस्टिन हॉटेलमध्ये आयोजन केले असून येत्या तीन आणि चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही परिषद होईल अशी माहिती एमआयएम असोसिएशन अध्यक्ष राजकुमार दुर्गुंडे पाटील यांनी दिली. यावेळी असोसिएशनचे सचिव समीर पात्रे आणि खजिनदार सर्जेराव शिरोदे उपस्थित होते.
बजेटमध्ये सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे विशेषतः या वर्षी?
हा स- मागच्याच अ, म- बजेटमध्ये शासनानं थोडं ते, अ, जैविक शेतीसाठी काही योजना करायचं ठरवलं आहे. अ, त्या माध्यमातून शासनानं जर अ, ह्या बायो आणि सेंद्रिय क- उत्पादनावरती काय सबसिडी श- शेतकऱ्याला देता आली, कारण स- सेंद्रिय आणि रासायनिकमध्ये तफावत एवढी मोठी आहे की सेंद्रियमध्ये एक टक्का अ, किंवा दीड टक्के नायट्रोजन असेल तर ते युरियामध्ये शेहेचाळीस टक्के आहे आणि युरियाचं पोतं मिळतं अडीचशे रुपयाला आणि सेंद्रियचं पन्नास किलोचं पोतं मिळतं सहाशे रुपयाला, म्हणजे एवढी तफावत आहे. तशी ही टक्केवारीच्या तुलनेत जरी तफावत दिस- दिसत असली तरी ते जैविक हे लॉंग लिव्ह किंवा ज- जीवाणू अ, ची संख्या वाढवायला वगैरे उपयुक्त असतं, परंतु शेतकऱ्याला ते महाग पडत असल्यामुळे त्याला वापरायला ते परवडत नाही. मग शासनाने या माध्यमातून अशा उत्पादनाला पण सबसिडी दिली आणि थोडं शेतकऱ्यांना पण याबाबत जागृत केलं की अ, तुम्ही फक्त रासायनिक खतं न वापरता जैविक आणि सेंद्रिय खतं पण वापरावे, जेणेकरून तुमच्या जमिनीची सुपीकता टिकून तुम्हाला अपेक्षित उत्पादन मिळत राहील.